नमस्कार मित्रांनो, खूप खूप स्वागत आहे तुमचं या Databricksच्या सिरीजमध्ये. आज आपण Databricksमध्ये व्हिज्युअलायझेशन्स कसे क्रिएट करू शकतो, नवीन डॅशबोर्ड कसं क्रिएट करू शकतो, कोणते कोणते व्हिज्युअल्स क्रिएट करू शकतो, काय काय ऑप्शन्स आहेत, डेटाबेस टेबल्समधला डेटा आपण कशा पद्धतीने Databricksमध्ये ॲड करून आपण फिल्टर्स, व्हिज्युअलायझेशन्स कसे क्रिएट करू शकतो ते आज आपण प्रॅक्टिकली बघणार आहोत. तर चला तर मग सुरुवात करूया. सर्वात प्रथम Databricksमध्ये लॉग इन केल्यानंतर इथे एक ऑप्शन आहे डॅशबोर्ड्स म्हणून. आता इथे काही सॅम्पल डॅशबोर्ड दिलेले आहे, ते तुम्ही गो थ्रू करू शकतात, ते एक्सप्लोर करून त्यातील वेगवेगळे व्हिज्युअल्स शिकून घेऊ शकतात. आणि आता आपल्याला नवीन डॅशबोर्ड क्रिएट करायचा आहे, त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, ते क्रिएट डॅशबोर्ड म्हणून एक ऑप्शन आहे, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. आणि त्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला हे एक पेज ओपन होईल. आता इथे तुम्हाला इथं काही फिल्टर्स ऑप्शन आहे, त्यानंतर click data tab to get going, म्हणजे मेन म्हणजे आपल्याला डेटा पाहिजे असतो, कोणताही व्हिज्युअल्स किंवा डॅशबोर्ड क्रिएट करायचं तर त्यासाठी डेटा पाहिजे असतो. मग तो कसा घ्यायचा आपल्याला, त्यासाठी त्यांनी सांगितलं की पहिली स्टेप काय आहे, क्लिक डेटा टू टॅब याच्यावरती, आणि नंतर व्हिज्युअलायझेशन्स वगैरेसाठी हे ऑप्शन्स आहे. आता वन बाय वन आपण बघूया. सर्वात प्रथम आपण डेटा घेऊया पहिले. आता डेटा आपण एक सॅम्पल डेटाबेस आहे तो आपण घेणार आहोत. इथं तुम्ही बघू शकता, तिथं कॅटलॉग म्हणून एक ऑप्शन आहे आणि इथे तुम्हाला काही सॅम्पल्स, आता इथं बघू शकता की तुम्ही इथं बेक हाऊस म्हणून एक सॅम्पल डेटाबेस आहे, तो आपण यातला सेल्स ट्रान्झॅक्शन हा जो टेबल आहे तो आपण बघणार आहोत आणि त्याच्यातून आपण क्रिएट डॅशबोर्ड करणार आहोत. म्हणजे याच्यात आपल्याला काय करायचं आहे, आता इथं जेव्हा आपण पहिल्यांदा क्रिएट करू त्यावेळेस आपल्याला ही एक वॉर्निंग येईल, वेअरहाऊस स्टार्ट होईल, कारण सर्व्हर स्टार्ट झाल्याशिवाय एक्झिक्यूट होऊ शकत नाही. त्यानंतर त्यासाठी काय करायचं आपल्याला, हा या सॅम्पल डेटाबेसमधून आपल्याला हा एक टेबल आहे सेल्स ट्रान्झॅक्शन, याला काय करायचं आहे, ॲड टू डॅशबोर्ड म्हणायचं आहे. आता ॲड टू डॅशबोर्ड केल्यानंतर आता तुम्ही बघू शकता की हा जो टेबल आहे तो इथं आलेला आहे. म्हणजे तो कुठे आलेला आहे, तर तुम्ही इथं डेटा याच्यावरती ऑप्शन डेटा सेट लिस्टमध्ये केलं तर सेल्स ट्रान्झॅक्शन्स म्हणून हा एक डेटाबेस टेबल आलेला आहे आणि याचं इथं आपण हे रन करू शकतो आणि यातला डेटा चेक करू शकतो. तर हा एक सिम्पल सेल्सच्या रिलेटेड डेटा आहे की इथे प्रोडक्ट आणि क्वांटिटी आणि युनिट प्राइस, टोटल प्राइस असे काही डायमेन्शन्स आणि मेजर्स आहेत ज्याच्यावरून आपण काही व्हिज्युअल्स क्रिएट करू शकतो. जसं की प्रोडक्ट वाईज टोटल प्राइस आपल्याला जर कॅल्क्युलेट जर करायची झाली तर ती आपण करू शकतो. डायरेक्टली इथंच क्वेरी लिहू शकतो, जसं की सम आणि ग्रुप बाय वगैरे. पण त्याच्या अगोदर मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची, पण त्या अगोदर आपण एक गोष्ट करूया की इथं याला नाव देऊन घेऊया की एक सेल्स डॅशबोर्ड. ठीक आहे, एक नाव दिलेलं आहे आणि मी आता याला काय म्हणतोय की इथे आपल्याला न्यू म्हणायचं आहे आणि ही जी क्वेरी ती कॉपी करून आपण काय करू शकतो की इथे न्यू नोटबुक म्हणायचं आहे आणि इथे आल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की जी क्वेरी आहे ती आपण थोडीशी मॉडिफाय करून SQL आणि इथं जी SQL query आहे आपल्याला ती एक्झिक्यूट करायची आहे. मग इथं आपण काय म्हणू शकतो की आता याला जर मी रन केलं, सिमिलर डेटा जो आहे तो एक्झिक्यूट होईल इथे. तर आपण याच्यात काय करूया, याच्यात आपण असं म्हणूया की आता आपल्याला काय पाहिजे, प्रोडक्ट आणि टोटल प्राइस पाहिजे. आता इथे आपलं हे जे आहे टोटल प्राइस हा एक कॉलम आहे, प्रोडक्टची टोटल प्राइस. आणि याला आपण काय करू शकतो, आता याला सम करावं लागेल, कारण की जी आपली एका प्रोडक्ट इथं मल्टिपल असतील तर प्रत्येक प्रोडक्टची ती टोटल कॅल्क्युलेट होण्यासाठी आपल्याला सम करावं लागेल, ग्रुप बाय प्रोडक्ट करावं लागेल आणि मग त्याच्यानंतर आपण ऑर्डर बाय पण करूया, एक order by sum of total price, एक डिसेंडिंग. ठीक आहे, आणि याला मी रन करतोय. म्हणजे आपलं काय होईल की आता तुम्ही बघू शकता की हे जे आहे प्रोडक्ट्स, प्रत्येक प्रोडक्टला किती टोटल प्राइस आहे ती बरोबर प्रॉपरली डिस्प्ले झालेली आहे. आता हा डेटा आपल्याला डॅशबोर्डमध्ये घ्यायचा आहे, तर त्यासाठी काय करायचं आहे की आपल्याला इथे राईट इथे क्लिक करायचं आहे आणि इथे एक ॲड टू डॅशबोर्ड म्हणून एक ऑप्शन आहे, तो चूज करायचा आहे. आणि मग कुठे करायचा आहे आपला जो डॅशबोर्ड आहे, आता नवीन डॅशबोर्डमध्ये करायचा आहे तर तो नाही सिलेक्ट करायचा, जो ॲड टू एक्झिस्टिंग म्हणजे आपण काय केलेलं आहे, एक्झिस्टिंग डॅशबोर्ड आता क्रिएट केला आहे सेल्स डॅशबोर्ड म्हणून, मग त्याला सिलेक्ट करायचं आहे आणि इम्पोर्ट म्हणायचं आहे. म्हणजे आपण नेमकं अचीव करण्याचा काय प्रयत्न करतोय की आपला जो डेटा आहे दुसरीकडे कुठेतरी असेल एखाद्या क्वेरीमध्ये, तो आपण अशा पद्धतीने डॅशबोर्डमध्ये घेऊ शकतो. म्हणजे डायरेक्टली आपण SQL ला तर कनेक्ट करू शकतो, परंतु अशा पद्धतीने दुसरीकडून पण इम्पोर्ट करू शकतो आणि ते आपण इथे घेऊ शकतो. आता मी याला नाव देतो, रिनेम म्हणायचं आहे प्रोडक्ट प्राइस. ठीक आहे, म्हणजे आता आपण काय करू शकतो की याच्यावरती आपण एक बार चार्ट क्रिएट करू शकतो व्हिज्युअलायझेशन्समध्ये आणि सेल्स ट्रान्झॅक्शन जर तर आहेच, म्हणजे हा एक टेबल आहे, याच्यातून आपण काही वेगवेगळे ऑप्शन्स ट्राय करू शकतो, जेणेकरून त्याच्यावरती आपण व्हिज्युअल्स क्रिएट करू शकतो. पण प्रोडक्ट प्राइस इथे आलेला आहे. आता आपण काय करायचं आहे, अनटायटल पेजमध्ये जायचं आहे, म्हणजे दोन डेटा सेट्स आलेले आहे. आता इथे आपल्याला फिल्टर्स आहे, व्हिज्युअलायझेशन्स आहे. तर सर्वात प्रथम आपण हे फिल्टर्स सध्या नाही, नंतर बघूया थोडंसं, परंतु आता आपण इथे व्हिज्युअलायझेशन्स ॲड करूया. मग यासाठी आपल्याला इथे एक ऑप्शन आहे ॲड अ व्हिज्युअलायझेशन, याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि मग आपण इथे हा व्हिज्युअलायझेशन इथे ठेवू शकतो. याच्यात आपल्याला काय करायचं आहे, एकदा की आपला हा व्हिज्युअलायझेशन्स आला इथे, हा एम्प्टी सध्या, तर याच्यात आपल्याला ऑप्शन्स अवेलेबल आहेत. म्हणजे डेटा सेट कोणता घ्यायचा आपल्याला, तर प्रोडक्ट प्राइस हे आपल्याला घ्यायचं आहे. मग त्यासाठी आपण कोणते कोणते व्हिज्युअलायझेशन, आता तुम्ही इथे बघू शकता भरपूर असे ऑप्शन्स आहे की जे आपण घेऊ शकतो. वेगवेगळ्या प्रकारचे व्हिज्युअल्स आहे आणि आपल्या गरजेनुसार आपण यातली कोणताही यूज करू शकतो. प्रोसेस समजून घेण्याची आहे, त्यासाठी आपण एक सिंपल बार चार्ट घेतोय आणि एक्स ॲक्सिसवरती आपण काय घेऊया, प्रोडक्ट प्राइस टोटल प्राइस घेऊया आपण. आणि आता तुम्ही बघू शकता की याच्यावरती जर क्लिक केलं तर तुम्हाला हे वेगवेगळे ऑप्शन्स आहेत, स्केल टाईप, कॅटेगरियल किंवा कंटिन्युअस, जसं डेटा असेल तसं. मग त्याच्यानंतर ट्रान्सफॉर्ममध्ये सम, ॲव्हरेज, मीडियम, मीन वगैरे हे जे काही फंक्शन्स आहेत. सध्या आपलं फक्त फंक्शन्स काय आहे की सम आहे ते यूज करायचं आहे. आणि वाय ॲक्सिसवर आपण काय करणार आहोत, तर वाय ॲक्सिसवरती आपण प्रोडक्ट ठेवूया. म्हणजे काय होईल की आता आपला हा जो व्हिज्युअल आहे तो अशा पद्धतीने क्रिएट होईल. आता हा बघा एकदम असा आहे. आता याच्यात आपण एक लेबल्स म्हणून ऑप्शन्स असतो तो ॲड करूया, म्हणजे जेणेकरून आपल्याला ह्या ज्या फिगर्स आहेत त्या व्यवस्थित दिसतील. मग यासाठी एक लेबलचा ऑप्शन आहे तो एनेबल करायचा आहे. मग इथे बघा ॲक्च्युअल फिगर्स देतील प्रत्येक प्रोडक्टच्या. आता याच्यात आपल्याला थोडंसं बघायचं आहे की आता हा थोडासा सॉर्टेड नाही, त्याला सॉर्ट जर करायचं असेल तर वाय ॲक्सिसच्या इथं जायचं आहे आणि इथे एक ऑप्शन A to Z करायचं आहे की आता कारण ही न्यूमरिक फील्ड आहे त्यामुळे आपण अशा पद्धतीने सॉर्ट करूया, जेणेकरून आपला हा एकदम व्यवस्थित लोवेस्ट नंबर जो आहे तो खाली राहील आणि हायेस्ट वरती येईल. तर अशा पद्धतीने हे सॉर्ट झालेलं आहे. आणि याच्यात आता आपल्याला थोडंसं कलर वगैरे चेंज करायचं असेल तर आपण हे बाय डिफॉल्ट जे वेगवेगळे कलर आहेत ते घेऊ शकतो. परंतु अजून एक दुसरा ऑप्शन आहे, इथं आपल्याला ह्या ज्या प्लस आयकॉनमध्ये कलर जर आपण चूज केला, जर प्रोडक्ट जर म्हटलं म्हणजे एक अजून एक फील्ड असेल तर असा हा वेगवेगळ्या पद्धतीने प्रोडक्ट वाईज दिसेल. परंतु हे न घेता आपण काय घेऊया, एक टोटल प्राइसच घेऊया, म्हणजे जी आहे ती आहे, त्यानुसार मग आपल्याला हा एकदम व्यवस्थित कलर वाईज दिसेल. आता याच्यात कलर आपण चूज करू शकतो. मग आता हे कलरचे ऑप्शन्स वेगवेगळे ऑप्शन अवेलेबल आहेत. म्हणजे इथे बघू शकता की जे आहे ते let's say मी एखादा याच्यातला सिलेक्ट करतो जो थोडासा let's say orange red, हां, तर अशा पद्धतीने आपण हा कलर चूज करू शकतो. त्यानंतर बाकीचे ऑप्शन्स आहेत जे आपण इथे यूज करू शकतो की जसं की टायटल आणि डिस्क्रिप्शन. टायटल आपण इथे टाकू शकतो. टायटल काय टाकू शकतो की टोटल प्राइस बाय प्रोडक्ट, म्हणजे प्रत्येक प्रोडक्टची. आणि एखादा डिस्क्रिप्शन काय टाकू शकतो की आता इथे या व्हिज्युअलच्या रिलेटेड काही डिस्क्रिप्शन टाकू शकतो की let's say Golden Gate ginger has highest sales, has highest price असं म्हणू शकतो, जे काही व्हिज्युअल्सच्या बाबतीत आहे तसं. आणि अशा पद्धतीने आपला हा एक पहिला व्हिज्युअल्स क्रिएट झालेला आहे, जिथं आपण वेगवेगळ्या पद्धतीने आपण कसे प्रोडक्ट्स घेतलेले आहे आणि त्याची प्राइस इथं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे झालं एक सिम्पल. आपण आता याच्यावरती जो आपण प्रोडक्ट प्राइस जी एक क्वेरी क्रिएट केली आणि त्याच्यावरती आपण हा चार्ट क्रिएट केलेला. आता आपण एक अजून एक दुसरा जो आपला सेल्स ट्रान्झॅक्शन आहे त्याच्यावरती एक व्हिज्युअल्स बनवूया. त्यासाठी आपण इथं क्लिक करूया आणि याच्या खाली इथे आता आपल्याला एक सिम्पल डेटा आहे. आता प्रोडक्ट प्राइस न घेता आपण काय घेऊ शकतो, हे सेल्स ट्रान्झॅक्शन. सेल्स ट्रान्झॅक्शन्समध्ये आता तुम्हाला मी दाखवलं होतं की आपला जो डेटा आहे सेल्स ट्रान्झॅक्शन्समध्ये इथं आल्यानंतर सेल्स ट्रान्झॅक्शनचा डेटा, ह्या सेल्स ट्रान्झॅक्शन्समध्ये वेगवेगळ्या पद्धतीचा डेटा आहे. मग याच्यातले कोणते व्हिज्युअल्स आपण क्रिएट करू शकतो? आता let's say की पेमेंट मेथड आहे. पेमेंट मेथड वेगवेगळे दिसत आहेत. आता 2-3 पेमेंट दिसत आहेत मेथड्स, तर त्यापैकी आपण बघू शकतो की किती पर्सेंट वेगवेगळे पेमेंट मेथड्स आहे. मग त्यासाठी let's say आपण इथे येऊया आणि याच्यात आपण काय क्रिएट करूया, तर एक इथे पाय चार्ट आहे. Let's say की एकदम सिम्पल म्हणजे पाय चार्ट आपण क्रिएट करूया. पाय चार्टमध्ये अँगल सिलेक्ट करूया आणि इथे पेमेंट मेथड इथे हे आलेलं आहे. आता बघा, हे याचा काउंट घेतला म्हणजे किती पेमेंट आहे. आता ह्या टोटल आल्या, तर ह्या टोटल आले, परंतु आपल्याला जर सेपरेट दाखवायचे असेल तर ह्या कलरवर सिलेक्ट करा आणि इथे मग पेमेंट मेथड ही ऑप्शन सिलेक्ट करा. केलं का तर आपलं हे बघा, आता 3 पेमेंट मेथड आहे, विजा, मास्टरकार्ड, अमेक्स, ह्या वेगवेगळ्या कलरमध्ये आलेल्या आहे. मग आता याचा आपण वेगवेगळा कलर चेंज करू शकतो. याच्यात जर बघितलं तर तुम्हाला हे नाव जे आहे तर ते चेंज करायचं असेल तर ते आपण करू शकतो. त्याला आपण म्हणू शकतो पेमेंट. तर अशा पद्धतीने हा आपला सिम्पल क्रिएट झालेला आहे जो पाय चार्ट आहे. आता याच्यात थोडंसं लेबल्स वगैरे आपण ॲड करू शकतो जेणेकरून आपल्याला हे व्यवस्थित दिसेल. हे लेबल्स एनेबल केले तर त्याचे पर्सेंटेज दिसतात आपल्याला. आणि याच्यातच आपल्याला आता हा डिस्टिंक्ट काउंट झाल्यामुळं हे एकदम सेम आले, पण आपल्याला जो नॉर्मल काउंट आहे तो घ्यायचा आहे जेणेकरून त्याची जी फिगर आहे ती एकदम एक्झॅक्ट येईल. आणि मग हे घेतल्यानंतर याचा डिस्प्ले नेम म्हणजे इथं जे दिसतंय तर त्याच्याऐवजी आपण काय म्हणू शकतो, पेमेंट मेथड ब्रेकडाऊन. आणि त्यानंतर मग आपल्याला याच्यात काही अजून चेंजेस पाहिजे असेल तर ते आपण करू शकतो. काही कलर चेंज करायचे असेल, जर तुम्हाला हा कलर चेंज करायचा असेल तर let's say हा घेऊया. तर जसं आपल्याला पाहिजे तसं. आणि let's say की हा थोडासा लाईट वेट. हां, अशा पद्धतीने हे आपण एक पाय चार्ट आपण क्रिएट केलेला आहे. टूल टिप्स पाहिजे असेल तर टूल टिप्स म्हणजे काय असतं ना की याच्यावर हे आपण जेव्हा माऊस फिरवतो त्यावेळेस आपल्याला काही दाखवायचं असेल, म्हणजे ॲडिशनली आता तर जे आहे ते दिसतंच आहे, म्हणजे पेमेंट मेथड. परंतु याच्यात तुम्हाला जर प्रोडक्ट जर बघायचं असेल किंवा अजून काही दुसरं बघायचं असेल तर आपण हे ॲड करू शकतो. म्हणजे आता थोडंसं याच्यात म्हणजे सेग्रिगेशन होईल, म्हणजे एका प्रत्येक याच्यात प्रत्येक पेमेंट मेथडमध्ये कोणतं प्रोडक्ट झालेलं आहे. परंतु आता हे लगेच आता इथं काही करायची गरज नाही, फक्त आपल्याला हे एक क्रिएट केलं आहे आपण, त्यानुसार आपण हा एक पाय चार्ट आपण क्रिएट केलेला आहे. आता अजून एक व्हिज्युअल आपल्याला क्रिएट करायचा आहे जो की थोडासा अजून डिटेलमध्ये असेल म्हणता येईल. तर त्यासाठी आपल्याला हा जो डेटा आहे आपला, तर याच्यात काही डेटा आहे, म्हणजे आता जनरली काय असतं ना की जो काही डेटा असतो आपला त्यावेळेस आपल्याला बऱ्याच वेळास ट्रान्झॅक्शनल डेटा असतो डे वाईज किंवा मंथ वाईज किंवा विकली वगैरे. आता इथं बघा आपला डेट टाईम हा कॉलम असतो, तो खूपच महत्त्वाचा असतो. जेव्हा कधी तुम्ही कोणतेही ट्रान्झॅक्शन करतात त्यावेळेस हा डेटा आपण over a period of time कशा पद्धतीने रिप्रेझेंट करू शकतो, त्यासाठी एक लाईन चार्ट आपण क्रिएट करू शकतो. तर एक इथे यायचं आहे आणि एक व्हिज्युअल्स आपण लाईन चार्टचा ॲड करूया. इथे मी हा व्हिज्युअल्स ॲड करतो. आता ह्या व्हिज्युअल्समध्ये आपल्याला इथे एक सिलेक्ट करायचं आहे लाईन चार्ट. ठीक आहे. मग याच्यात एक्स ॲक्सिसवरती आपण डेट म्हणू शकतो, जी डेट टाईम आहे ती फील्ड याच्यावरती. आता इथं मंथली आलेली आहे तर ती आपण डेली करू, कारण की आपला रोजचा डेलीचा डेटा आहे. आणि याच्यात आपल्याला let's say quantity Y ॲक्सिसवरती आपल्याला दिवसाला म्हणजे किती क्वांटिटी सेल झाले ते बघू शकतो. आता बघा इथं प्रत्येक डेटला किती क्वांटिटी आहे. आता ही बरोबर सम ऑफ क्वांटिटी झालेली, म्हणजे एका दिवसाला टेबलमध्ये 9-10 रेकॉर्ड असतील किंवा जास्तही असतील, एकापेक्षा जास्त रेकॉर्ड्स असतील, परंतु त्या पर्टिक्युलर दिवसाला किती क्वांटिटी टोटल झाली त्याचं सम होऊन इथं ही आलेली आहे. मग याच्यात आपल्याला वेगवेगळे ऑप्शन्स जर करायचे असेल तर हे कलर चूज करू शकतो, लेबल्स आपण चूज करू शकतो. म्हणजे एकदमच असं कॉम्प्लिकेटेड नको वाटायला म्हणून आपण हे अनचूज केलं तरी चालेल. आणि यात आपल्याला तुम्ही याचं नाव वगैरे चेंज करू शकता. म्हणजे याला काय म्हणू शकता की टायटल काय म्हणू शकतो की आपण याला क्वांटिटी sold per day असं काहीतरी. ठीक आहे. आणि त्यानंतर हे जे आहे आपले जे हे आहे, इथे हे डेट टाईम आहे, तर इथे डिस्प्ले करण्यासाठी आपण काय म्हणू शकतो, तर डेट म्हणू शकतो. इथं आलेलं आहे. आणि त्यानंतर आपल्याला काही फॉर्मॅटिंग वगैरे चेंज करायचे असेल, म्हणजे ह्या डेट टाईमला जर तुम्हाला वाटलं की फॉर्मॅट मला ह्या फॉर्मॅटमध्ये नाही पाहिजे, म्हणजे ऑटो फॉर्मॅट जो आहे तो डेटाबेसमध्ये, परंतु मला वेगळ्या फॉर्मॅटमध्ये पाहिजे, ह्या फॉर्मॅटमध्ये डेट पाहिजे, तर ह्या आपण अशा पद्धतीने आपण चूज करू शकतो. झालेलं आहे. तर आता आपण एक आता हे एकदम व्यवस्थित आपला हा चार्ट दिसतोय, जिथे आपल्याला वेगवेगळे चार्ट्स आपण क्रिएट केले आणि याच्यात आता आपल्याला फिल्टर बघायचं. आता फिल्टर म्हणजे जो काय आपण डेटा फिल्टर आउट करू त्यानुसार हे चार्ट रिफ्लेक्ट झाले पाहिजे. त्यासाठी एक फिल्टर ॲड करण्यासाठी इथं क्लिक करायचं आहे आणि आपण आता म्हणूया इथं ऑप्शन्स आहे, multiple values, date picker, date range picker, text entry किंवा रेंज स्लायडर. साधा रेंज स्लायडर घेऊया आणि एक फील्ड घेऊया, लेट से सेल्स ट्रान्झॅक्शन्समधली क्वांटिटी. क्वांटिटी आपल्याला जर बघायची असेल की किती क्वांटिटीचं, तर इथं मिनिमम आणि मॅक्सिमम लेट से 0 आणि 100 करूया, कारण की आपल्या ज्या डेटामध्ये ही जी क्वांटिटी आहे, ही क्वांटिटी ह्या टेबलमध्ये ही साधारणपणे 0पासून स्टार्ट होऊन जवळपास 100पर्यंत मॅक्झिमम आहे, म्हणजे जास्त नसेल, म्हणजे जी काय आहे मग ती फिल्टर आउट करायचं आपल्याला की त्यासाठी आपण ही फील्ड घेतलेली आहे. मग इथं आपण याला फिल्टर आउट करायचं आहे, कसं करणार, तर आपण याच्यावरती क्लिक असं कमी जास्त केलं तर आपला हा जो डॅशबोर्ड आहे तो ऑटोमॅटिक चेंज होतोय. बघा इथं फिल्टर आउट, आता जर मी थोडंसं वाढवलं तर हे व्हिज्युअल्स चेंज होत आहेत, परंतु एक नोटीस केलं असेल तर हा व्हिज्युअल्स चेंज होत नाही. आता बघा मी हे चेंज केलं आहे फिल्टर, तर हे दोन झाले परंतु हा झाला नाही. तर हे का, तर याच्यासाठी आपल्याला हे दोन व्हिज्युअल जे आहे तुम्ही बघू शकता, याचा डेटा सेट सेल्स ट्रान्झॅक्शन आहे आणि याचा पण डेटा सेट सेल्स ट्रान्झॅक्शन आहे, पण याचा जो डेटा सोर्स आहे तो प्रोडक्ट प्राइस आहे, म्हणजे सेपरेटली. म्हणजे आता तुम्हाला इथे मी दाखवले की दोन आपण केलेले याच्यात आणि प्रोडक्ट प्राइस आणि सेल्स ट्रान्झॅक्शन्स असे दोन असल्यामुळं झालं काय ना की हे दोन कनेक्टेड नाही. मग ते कनेक्टेड नाही आहे म्हणून आपण काय करणार आहोत की आपल्याला एक त्या त्या सेम याच्यावरती आपण कशा पद्धतीने एक व्हिज्युअल्स क्रिएट करू शकतो. जसं की लेट से मी आता इथे एक व्हिज्युअल्स क्रिएट करू शकतो, जो वरचा जो व्हिज्युअल्स आहे तो सेम व्हिज्युअल्स आपण इथे ॲड करू शकतो बार चार्टचा, आणि त्याला म्हणू शकतो तो सेल्स ट्रान्झॅक्शन्सवर घेऊया आणि इथे आपण करू शकतो प्रोडक्ट प्राइस.
म्हणजे टोटल प्राईस आहे ही, याची सम घेतोय. आणि इथं म्हणू शकतो आपण की इथे आपण प्रोडक्ट हे सिलेक्ट करूया. बाकीचे जे ऑप्शन्स आहे म्हणजे आपला जो कलर आहे, कलरवरती पण आपण टोटल प्राईस घेऊया, जेणेकरून तो जो व्हिज्युअल्स आहे सेम जसेच येतील. आपला जो कलर आहे तो आता ऑरेंज रेड घेऊया आणि लेबल्स ॲड करूया. आता थोडंसं याला मोठा करतो आणि याच्यात आता फक्त एक सॉर्टिंग करायचं राहिलं तर ते हे प्रोडक्टच्या रिलेटेड म्हणजे तो व्यवस्थित दिसेल हा एक ऑप्शन आहे, तो सिलेक्ट करूया आणि त्यानुसार आता आपला हा व्हिज्युअल्स क्रिएट झालेला आहे. आता तुम्ही बघू शकता की सिमिलरली जो काय आहे आपला तो आता इथं मी पूर्ण फिल्टर केल्यानंतर एकदम जो वरचा जो आहे आणि तसाच आता हा चार्ट खाली पण दिसेल बघा. आणि मग आता मी जर याला फिल्टर आउट करण्याचा प्रयत्न केला म्हणजे आता बघा की मी इथं म्हटलं की कमी केला तर आता तुम्ही हे तिन्ही पण व्हिज्युअल्स फिल्टर आउट झालेले. तर अशा पद्धतीने आपण हे एकदम सिम्पल प्रोसेस आहे, जसं की व्हिज्युअल्स आपण क्रिएट करतोय आणि त्यानंतर आपण त्याला फिल्टर आउट करतो. तर हे केलेलं आहे. आता याला थोडंसं आपण टायटल वगैरे देऊ शकतो, काही फॉर्मॅटिंग जर करायची असेल तर ती करू शकतो. त्यावरती सिलेक्ट केल्यानंतर तुम्ही याला रिनेम करू शकता आणि इथं सेल्स ट्रान्झॅक्शन डॅशबोर्ड असं नाव देऊ शकतो. याच्यात अजून काही ॲड करायचे असेल, आता हे बाकीचे ऑप्शन्स आहेत, जसं की टेक्स्ट आहे. आता हा टेक्स्ट जो आहे तो आपण इथं ॲड करू शकतो, म्हणजे सेल्स ट्रान्झॅक्शन डॅशबोर्ड, म्हणजे याला जर आपण हेडिंगमध्ये कन्वर्ट केलं म्हणजे याला जस वेगवेगळ्या कलरमध्ये आपण डिस्प्ले करू शकतो से आणि सेंटर करू शकतो याला. तर अशा पद्धतीने आपला हा डॅशबोर्ड क्रिएट झालेला आहे. याच्यात आपण वेगवेगळे ऑप्शन्स जसे की फिल्टर्स म्हणा किंवा अजून काही व्हिज्युअल्स ॲड करू शकतो, मॅप व्हिज्युअल्स वगैरे क्रिएट करू शकतो. ते आपण पुढे एक प्रोजेक्ट घेणार आहोत, त्यात आपण व्यवस्थित सविस्तरमध्ये ह्या सर्व गोष्टी बघणार आहोत.